मराठमोळ्या पैठणी साड्यांचं कलेक्शन जर तुम्हाला हवं असेल, त्याच्यात पण तुम्हाला कॉपर जरी, गोल्डन जरी, सिल्वर जरी अशा प्रकारचं काठापदराचा कॉन्सेप्ट कुठे भेटणार आहे मित्रांनो? फक्त आणि फक्त केसरिया टेक्स्टाईल कंपनीमध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन्स पाहायला मिळतील. मी शशिकांत मराठे तुमचं स्वागत करतो. Kesaria Textile Company भारताची एकमेव अशी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी जी तुम्हाला होलसेलमध्ये बल्कमध्ये सर्व काही कॉन्सेप्ट रेडी देणार आहे. तर वळूया आपल्या कॉन्सेप्टकडे आणि बघूया की काठापदरामध्ये आज आपण काय काय कलेक्शन्स पाहणार आहोत. बघा, तुम्ही पाहू शकतात पैठणी मी तुम्हाला दाखवतोय, कॉन्ट्रास्ट पल्लू तुम्हाला येणार आहे, कॉन्ट्रास्ट तुम्हाला ब्लाऊज येणार आहे. पण आपण जर साडीचा पूर्ण कॉन्सेप्ट बघितला तर तुम्हाला कॉपर जरीची बॉर्डर तुम्हाला पाहायला मिळेल. मध्ये आपण जर बघितलं तर तुम्हाला कॉपर जरीचे पिकॉक आणि स्टिकीचे तुम्हाला लहान लहान फिगर विविंग बुट्टे पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, हे जे कॉन्सेप्ट तुम्ही बघताय ना, फारच आकर्षक अशा प्रकारचे कॉन्सेप्ट आहे आणि हे कॉन्सेप्ट तुम्हाला भेटतील Kesaria Textile Company. इथे आपण साड्यांची जर स्टार्टिंग प्राइस जर बघितली तर ती तुम्हाला एकशे पंच्याऐंशी पासून भेटणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की एकशे पंच्याऐंशी साडीचा कॉन्सेप्ट आहे तो तुम्हाला सिल्क बेसमध्ये कॉन्ट्रास्ट कॉन्सेप्ट येणार आहे. पण याच्यात आपण पॅटर्न जर बघितले तर तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स पाहायला मिळतील. बघा, आता हे कॉपर जरीचं सुंदर कॉन्सेप्ट आहे आणि अशा प्रकारचे नवीन नवीन पॅटर्न्स, नवीन नवीन कलेक्शन तुम्हाला आमच्या Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळतील. बघा, काठापदराची साडी असो, पैठणी साडी असो किंवा तुम्हाला फॅन्सी कलेक्शन हवं आहे, सर्व कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळतील. काठापदरामध्ये तुम्ही मी तुम्हाला दाखवलं एक पैठणी साडीचं लुक, त्याचबरोबर तुम्हाला ह्याच काउंटरवरती अशा प्रकारचा फॅन्सी कॉन्सेप्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि हे जर आपण बघितलं तर फारच ब्युटिफुल अशा प्रकारचं हे कॉन्सेप्ट आहे मित्रांनो. याच्यात तुम्हाला बघा कॉन्ट्रास्ट पल्लू येणार आहे आणि विविंग आपण जर बघितलं तर फारच आकर्षक अशा प्रकारचं हे कॉन्सेप्ट आहे. बघा किती ब्युटिफुल कॉन्सेप्ट आहे. तुम्ही बॉर्डर पाहू शकतात, इथे तुम्ही विविंगचे तुम्ही लायनिंग पाहू शकतात, म्हणजे कुठेही तुम्हाला कमी वाटणार नाही अशा प्रकारचा कॉन्सेप्ट. आणि हे तुमची शॉप असेल, गिफ्ट पर्पज असेल किंवा तुम्हाला मॉल ओपन करायचे किंवा घरून तुम्ही जर व्यवसाय करत असाल तरी याचा जबरदस्त रिस्पॉन्स तुम्हाला भेटणार आहे. आणि याच्यामागे कारण एकच आहे मित्रांनो की क्वालिटी बोलते, म्हणतो ना आपण की पैसा बोलताय, पण Kesaria Textile कंपनीमध्ये तुम्हाला प्रोडक्ट बोलतोय मित्रांनो. कारण प्रोडक्ट जेवढा ब्युटिफुल असेल ना तेवढा ब्युटिफुल रिस्पॉन्स तुम्हाला तुमच्या ग्राहकांकडनं भेटणार आहे. आणि अशा प्रकारचे अनेक शेकडो हजारो पॅटर्न तुम्हाला आमच्या Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळतील. म्हणून तर म्हणतो ना की सर्व ठिकाणी फिरा, पण एकदा Kesaria Textile कंपनीला भेट द्यायला विसरू नका. कारण इथे आपण जर बघितलं तर तुम्ही स्वतःच पाहू शकतात. बघा याचा ब्लाऊज कॉन्सेप्ट तुम्ही बघू शकता, किती छान अशा प्रकारचा ब्लाऊज कॉन्सेप्ट हा आहे. आणि याच्यात तुम्हाला पॅटर्न्स तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला फॅन्सी सिल्कमध्ये अशा प्रकारचं फॅन्सी कलेक्शन हवं आहे ते तुम्हाला इथे भेटणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला स्पन कॉटनमध्ये तुम्हाला कलेक्शन्स हवं आहे ते तुम्हाला भेटणार आहे. फॅन्सी तुम्हाला जॉर्जेटमध्ये अशा प्रकारचा कॉन्सेप्ट हवा आहे तो तुम्हाला भेटेल. त्याचबरोबर बघा तुम्ही पाहू शकतात कॉन्ट्रास्टमध्ये एकदम शायनी अशा प्रकारचा कॉन्सेप्ट हवा आहे तो तुम्हाला भेटणार आहे. सर्व प्रकारचे कॉन्सेप्ट तुम्हाला पाहायला मिळतील. आणि मी तुम्हाला सांगतो ना, एकशे पंच्याऐंशी रुपयाला बघा हे चेक्स पॅटर्न तुम्ही बघताय ना, वन एटी फाईव्ह फक्त एकशे पंच्याऐंशी रुपये तुम्हाला भेटणार आहे. आणि याच्यात अशा प्रकारचं फॅन्सी कलेक्शन तुम्हाला केसरिया टेक्स्टाईल कंपनीच्या काउंटरवरती भेटणार आहे. त्यामुळे एकदा केसरिया टेक्स्टाईल कंपनीला भेट द्यायला विसरू नका. तुम्हाला ब्लॅक कॉमन तुम्हाला हवं आहे तर ते सुद्धा तुम्हाला भेटेल. आणि त्याचबरोबर तुम्ही पाहू शकतात याच्यात तुम्हाला गोल्डन जरी हवी आहे, कॉपर जरी हवी आहे, सर्व वन बाय वन तुम्हाला अशा प्रकारचं फॅन्सी कलेक्शन तुम्हाला आमच्या काउंटरवरती पाहायला मिळेल. बघा तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन हवं आहे, याच्यात आपण तीनशे पस्तीसपासून तुम्हाला कलेक्शन स्टार्ट होईल. आणि मग त्याच्यात पॅटर्न जर बघितले तर अशा प्रकारचे नवीन नवीन कलेक्शन्स, नवीन नवीन पॅटर्न्स मित्रांनो तुम्हाला केसरिया टेक्स्टाईल कंपनी प्रोव्हाइड करते. म्हणून एकदा जर तुम्हाला काठापदरामध्ये कॉन्सेप्ट हवा आहे तर तुम्ही पाहू शकतात अशा प्रकारचं कॉन्सेप्ट तुम्हाला पाहायला मिळेल. आणि सर्वात मोठी गोष्ट की इथे तुम्ही जर बघितलं, जिथे तुमची नजर जाईल तिथे तुम्हाला अशा प्रकारची पॅकिंग तुम्हाला येणार आहे. फॅन्सीमध्ये आठ आठ कलरची मॅचिंग तुम्हाला हवी ती भेटणार आहे. लाईट चार्ट हवा आहे, डस्टी हवा आहे, डार्क हवा आहे, सर्व कॉन्सेप्ट तुम्हाला भेटतील. त्याचबरोबर इथे जर बघितलं मित्रांनो, बघा तुम्ही पाहू शकतात फारच आकर्षक अशा प्रकारचं काठापदराचं कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. रेंज तीनशे पस्तीसपासून तुम्हाला सातशे, आठशे, नऊशे, हजारपर्यंत तुम्हाला ह्या काउंटरवरती भेटणार आहे. मग जशी आपण रेंज चेंज करू त्या प्रकारे तुम्हाला सर्व कलेक्शन्स काठापदरामध्ये पाहायला मिळतील. म्हणून तर म्हणतो ना की तुम्ही कुठेही फिरा, काही बघा, पण एकदा केसरिया टेक्स्टाईल कंपनीला भेट द्यायला विसरू नका. इथे आपण जर बघितलं तर चंद्रकोरमध्ये कॉन्ट्रास्ट कॉ कॉन्सेप्ट तुम्हाला येणार आहे. बघा तुम्ही पाहू शकतात छान अशा प्रकारचा चंद्रकोरचा कॉन्सेप्ट आपल्याकडे आलेला आहे. आणि अशा प्रकारचे विविध पॅटर्न्स तुम्हाला केसरिया टेक्स्टाईल कंपनीमध्ये देणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला फॅन्सीमध्ये तुम्हाला अशा प्रकारचा कॉन्सेप्ट हवा आहे सिरोस्कीवाला, तो तो सुद्धा तुम्हाला इथे पाहायला मिळेल. म्हणून जर तुम्ही शॉप करत असाल किंवा तुमचा लहान व्यवसाय आहे किंवा तुम्हाला जशा प्रकारचा कलेक्शन हवं आहे, सर्व कलेक्शन तुम्हाला केसरिया टेक्स्टाईल कंपनी प्रोव्हाइड करते. म्हणून मित्रांनो तुम्ही एकदा इथे या आणि बघा की कलेक्शन्स कसं आहे, कशा प्रकारचे तुम्ही मार्जिन सेटअप करू शकतात किंवा ग्राहकांना कसं आकर्षित करू शकतात, एव्हरीथिंग सर्व माहिती तुम्हाला इथे भेटते. त्याचबरोबर तुम्हाला गाईडलाईन दिली जाते की कसं आपल्याला व्यवसाय पुढे न्यायचा आहे, म्हणजे शून्यापासून शिखरापर्यंत जाण्याचा जो प्रवास आहे तो कसा होणार आहे, त्याचे पूर्ण ऑफलाईन ऑनलाईन तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. तर कलेक्शन्स कसं वाटलं, पॅटर्न कसं वाटलं जरूर कळवा. लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.